सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आदरणीय श्री कृष्णप्रकाश सर, अपर पोलीस महासंचालक फोर्स वन महाराष्ट्र राज्य, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मनीष दादा, मला तुमच्या मागे पुढे कुठलीच उपाधी लावावीशी वाटत नाही, तुम्ही माझे मनीष दादा आहात. आमचे दीपक दादा, इथे समोर विनय आहे, इथे शशांक दादा आहेत, आमचे हिंगळे सर आहेत, सगळी सगळी माझी जी माणसं इथे सर्वेश आहे, माझी सगळी माणसं आज इथे माई परिवाराशी जोडली गेलेली उपस्थित आहेत या ठिकाणी. ह्या सगळ्यांना मी ममता सिंधुताई सपकाळ, पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांची कन्या नमस्कार करते, वंदन करते. कभी किसी को मुकम्मल जहां नहीं मिलता, कहीं ज़मीं तो कहीं आसमां नहीं मिलता. तेरे जहान में ऐसा नहीं कि प्यार न हो, जहां उम्मीद है इसकी वहां नहीं मिलता. निदा फाजली साहेबांची गझल आहे ही. ह्यात मराठीत सांगायचं झालं तर जिथे प्रेमाची अपेक्षा असते तिथे प्रेम मिळत नाही, हक्काची जागा हवी असते तिथे हक्काची जागा मिळत नाही, कुणाला जमीन मिळत नाही, कुणाला आकाश मिळत नाही. खूप सुंदर आहे ते, एक प्रकारचं गाराणं आहे. कदाचित ज्यांना लिहिलं त्यांचा तो डायरेक्ट देवाशी संवाद असेल. पण मग ज्यांना हे काही मिळत नाही ती माणसं कशी असतात, ती माणसं काय करतात, ती माणसं कशी आयुष्य जगतात, ती तक्रार करतात का, किंवा पुढच्या आयुष्यामध्ये ते इतरांशी कसे वागतात. आपणही कधी ना कधी ह्या अशा प्रसंगातनं गेलेलो असतो. छोटा मोठा एखादा प्रसंग आपल्याही वाट्याला आलेला असतो. पण असे काही पुण्यात्मे असतात की त्यांना जे मिळत नाही ते देत राहतात, त्यांना जे गवसत नाही ते त्यांच्याकडनं आपोआप दिलं जातं. त्यातलाच एक पुण्यात्मा माझी आई होते, आमची आई होते. म्हणजे मला माहिती आहे की माझ्या आईने जे सोसलं, आमच्या आईने जे सोसलं, आमच्या आईने जे भोगलं ते तिचं स्वतःचं प्राक्तन होतं, ते तिचं स्वतःचं नशीब होतं. पण तिने कुणाचा राग नाही केला, तिने कुठल्या गोष्टीवर ती संतापली नाही, ती परिस्थितीवर, नियतीवर, नशिबावर कधी चिडली नाही. उलट जेव्हा जेव्हा तिला कुणी हाक मारली तिने प्रतिसाद दिला. ज्याला आसरा नाही त्याला आसरा दिला, ज्याला नाव नाही त्याला नाव दिलं, ज्याला शिक्षण नाही त्याला शिक्षण दिलं. तिने स्वतः ती एक ट्रेनमध्ये भीक मागणारी एक लहानसं बाळ जे मी आहे, ज्याला छातीशी कवटाळून तिने भीक मागितली, ती स्मशानात राहिली.
ती ज्या ज्या परिस्थितीमधनं गेली त्या त्या परिस्थितीमधनं ती हेच शिकली की अशी परिस्थिती कुणावर येऊ नये आणि जर आली तर मी तिथे असायला हवं. माझी आई कायम म्हणायची की या जगातल्या प्रत्येक अनाथापर्यंत आम्हाला पोचायचं आहे, प्रत्येक अनाथापर्यंत मला पोचायचं आहे. ती आयुष्यभर हे काम करत आली, ती आयुष्यभर अनाथांना सांभाळत आली. आजच्या तारखेला जर सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रातनं पाच संस्था आमच्या कार्यरत आहेत. तीनशे पंचवीस मुलांचा सांभाळ त्या संस्थांमधनं केला जातो. मुलं शिकतायत, मुली शिकतायत. माझ्या मुली इंजिनिअरिंगला आहेत सर, माझी मुलं इंजिनिअरिंगला आहेत. हॉटेल मॅनेजमेंट असू देत, कॉम्प्युटर असू देत, commerce, art, science, M P S C, U P S C असं कुठलंही क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये आमची लेकरं पुढे जात नाही आहेत. मला आई गेल्यानंतर असं वाटायचं की आता पुढे काय आहे, काय असणार आहे आपल्या पुढे, म्हणजे. पण आई गेल्यानंतरची जी पोकळी निर्माण झाली होती, अर्थात आम्ही सगळी भावंड एकदम एकत्र आलो, तो वेगळा भाग. चौदा नोव्हेंबर आईचा वाढदिवस आहे. मला आजही जयंती म्हणावंसं वाटत नाही, माझी हिंमत होत नाही. मी आजही वाढदिवस म्हणते कारण मला माहिती आहे माझ्या संस्था ज्या काम करतायत त्या पुढे जात आहेत, त्या मोठ्या होत आहेत आणि आता संस्थाच आमची आई आहे. आणि मग संस्था जर मोठ्या होत आहेत तर मग तो वाढदिवसच असायला पाहिजे. म्हणून हा माझ्या आईचा वाढदिवस आहे, आमच्या आईचा वाढदिवस आहे आणि आजच बालदिन आहे. बालदिन आणि आईचा वाढदिवस एकाच दिवशी यावा ह्याच्या मागे काहीतरी देवाचं एक ठरलेलं समीकरण असणार आहे. आई जेव्हा गेली ना तेव्हा खूप लोकांनी मला हे विचारलं की माई कशा गेल्या, माई खूप चांगल्या होत्या, माई धडधाकट होत्या, काय झालं माईंना, आम्हाला कळालं नाही, अचानक बातमी कळाली. माई महिनाभर ॲडमिट होत्या, माईंना हायटस हर्निया होता. पण जो ऐकतो तो हेच म्हणतो की हायटस हर्निया हा काही जीव घेणारा आजार नाहीये, तो जीवावर बेतणारा आजार नाहीये, मग नेमकं काय झालं होतं, अशा कशा माई गेल्या? मग मी त्यांना सांगते की कृष्णाच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला बाण लागून जर कृष्ण जाऊ शकतो तर हे हे निमित्तच आहे ना. हे अवतार कार्य असतात, ते जन्माला येतात, आपलं अवतार कार्य पूर्ण करतात आणि कुणालाही कळणार नाही अशा पद्धतीने चटकन जीवाला चटका लावून निघूनही जातात. पण तेव्हापासून आम्ही सगळेजण काही ना काही उपक्रम आजच्या दिवशी करत असतो. आज सकाळी सासवडच्या संस्थेमध्ये पण कार्यक्रम झाला, तिथेही मुलींनी खूप छान कार्यक्रम सादर केला आणि संध्याकाळचा हा कार्यक्रम तर ठरलेलाच होता. मग काय करायचं, आईला जाऊन हा चौथा आईचा वाढदिवस आहे जो साजरा करतोय. पहिल्या वर्षी आईची मूर्ती आपण स्थापन केली, कारण त्या मूर्तीशिवाय ही इमारत सहन होत नव्हती.
दुसऱ्या वर्षी आपण आईची रूम, जे तिचं निवासस्थान आहे, ते सगळ्यांसाठी खुलं केलं, कारण लोकांचा प्रश्न असायचा की माई कुठे राहायच्या, आम्हाला माईंची रूम बघायची आहे, त्या कुठ त्या कुठ त्यांचं वास्तव्य कुठे होतं, त्या कुठल्या वस्तू वापरायच्या. मोठी हिंमत करून ती रूम उघडली आणि तसं थोडंसं काम करून एक छोटंसं म्युझियमवर बनवलं. तिसऱ्या वर्षी भगवान श्रीकृष्णाची स्थापना इथे केली, कारण आईने आम्हाला आजपर्यंत जे शिकवलं, म्हणजे जे मोठे आहेत ते तर रांगायला लागल्यापासून शिकवत होते की आई आमची कायम सांगायची की देवा आम्हाला हसायला शिकव, परंतु आम्ही कधी रडलो होतो याचा विसर पडू देऊ नकोस. मग ते जे देवाला हाक मारणं होतं, देवा म्हणून जे हाक देणं होतं, त्यासाठी तो देव तर समोर असायला हवा. आणि आईची एकमेव कृष्णावर श्रद्धा होती, त्यामुळे मग कृष्ण हा देवच तिथे आम्ही स्थापन केला. समोर माईंची मूर्ती आहे, या बाजूला कृष्णाची मूर्ती आहे. दोघेही जण गप्पा मारत असतील, सांगता येत नाही. या वर्षी काय करायचं हा माझा विचार होता आणि कुठेतरी एक विचार असा आला, म्हणजे हे हे हा प्रयोग माझा ऑलरेडी तीन वर्षापूर्वी करून झाला होता. एक टेबल कॅलेंडर आम्ही बनवलं होतं जे टेबलावर ठेवलं जातं आणि खूप सुंदर झालं होतं ते कॅलेंडर. पण टेबल कॅलेंडर हा ही अशी गोष्ट आहे की जी फक्त ऑफिसमध्ये किंवा टेबलवर वापरली जाऊ शकते. आणि माझा यावर्षी विचार हा होता की ते भिंतीवर लागावं, कुठल्याही घराच्या, कुठल्याही ऑफिसच्या, आणि त्याला प्रत्येकाचे हात लागावे. त्या घरातल्या गृहिणीचा हात लागावा, त्या घरातल्या लेकराबाळांचा हात लागावा, त्या घरातल्या थोरा मोठ्यांचा हात लागावा, असं काहीतरी बनवावं की ते आई आईची आईची जी भाषणं होती, आईची जी मोटिवेशनल तिचे जे स्पीच आहे त्यातली जी निवडक वाक्य आहेत, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका, कारण काट्यांना बोचणं माहिती असतं, वेदना कळत नसतात, हे आमची आई सांगायची. त्याच्या पुढचं वाक्य हे होतं की एक दिवस तुम्ही तुमचे पाय इतके घट्ट करा की एक दिवस हे काटे तुम्हाला म्हणतील की आइये welcome, सुस्वागतम, आप आइये हम झुकता है. आणि त्याच्याही पुढे जाऊन तिसरं वाक्य हे होतं की दरवेळेला संकटावर मात करायची गरज नसते, कधी कधी तिला वळसा घालूनही पुढे जाता येतं. हे सगळं आमच्या आईने आम्हाला शिकवलं आणि हे कुठेतरी समोर यायला हवं, हे रोजच्या जगण्यातलं आहे, हे प्रत्येकापर्यंत पोचायला हवं, हे घराघरात पोचायला हवं. हाच विचार करून ह्या कॅलेंडरची कल्पना पुढे आली. आणि मी पूजाला विचारलं की पूजा कोणी आहे का गं असं कॅलेंडर करणारं? पूजा म्हटली बघते ताई. मग ती मननशी बोलली, मग मनन शिरीष दादांशी बोलला. शिरीष दादा म्हणजे डॉक्टर शिरीष शिरसाट. आणि शिरीष दादांचा मला फोन आला की हो मी सांगितलंय ताई की हो म्हणून सांगा, कसं करायचं ते नंतर बघू.
आणि कॅलेंडरची सुरुवात झाली. मला काहीच माहिती नव्हतं, पण माझ्यासमोर एक अट ठेवली गेली की आम्हाला माईंना ऐकायचंय. तुम्ही जे फोटो पाठवाल, तुम्ही जी जे काही आमच्याकडे डॉक्युमेंट्सनी पाठवा ना, आम्हाला तशी कॅलेंडर नाही करायची, ते तुम्ही कुणाकडनं करून घेऊ शकता. आम्हाला माईंना ऐकायचंय आणि जोवर आम्ही माई समजून घेत नाही. माझ्यासाठी हे थोडंसं वेगळं होतं, कारण आजपर्यंत जी लोकं मला भेटली त्यांना माई माहिती असायची, मग मी वेगळं काही माईंविषयी सांगणार आहे. पण मग आमचा एक व्हिडिओ कॉल झाला. मला हे सगळं तुमच्याशी शेअर करायचं आहे. त्या व्हिडिओ कॉलवर मी दोन तास बोलत होते आणि दोन तास ही माणसं माझं ऐकत होती आणि कोणी पार्किंगमध्ये गाडीमध्ये बसून ऐकत होतं, कोणी स्टडी रूममध्ये होतं, कोणी बेडरूममध्ये होतं, कोणी I think parking, सगळे असे कोण कोण कुठे कुठे होते, कोणी ठाण्यात, कोणी मुंबईत, कोणी नाशिक. आणि दोन तास ती लोकं मला ऐकत होती. मी माईंविषयी बोलत होते, बोलत होते, बोलत होते. आणि मग त्यांनी सांगितलं आता आमच्यावर सोडा, काय करायचं ते. मी म्हटलं सोडलं. दिवाळी येऊन गेली. म्हणजे ही सगळी ग्रेट माणसं आहेत. ही जे समोर आता मनीष दादा बसलेत ना, हे हिमनगाचं टोक आहे. हे जो मेन बर्फ आहे तो तर अजून पाण्याखालीच आहे. हे हिमनगाचं टोक दिसतंय आपल्याला, जे दिसतंय ते समोर निखिल निखिल दादाच ना, येस, समोर निखिल दादा पण आहे, मनन पण आला होता. येस. सो या लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन माझ्याकडून जी माई त्यांना कळाली, जी त्यांना उमजली, समजली, ती त्या बारा महिन्यांमध्ये अशी एकत्र केली. माईंची सगळी मोटिवेशनल वाक्य, तिच्या भाषणातल्या वेगवेगळ्या ओळी, तिचे फोटोज, ते सगळं मिळून ते जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December, त्या बारा महिन्यात पूर्ण माईचं आयुष्य त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला. ती सगळी वाक्य त्या ठिकाणी आणली. आणि खरं सांगते, आपण जसं देवाची परतफेड करू शकत नाही, देव आपल्यासाठी जे करतो त्याचे, तुम्ही देवाचे अंश आहात. मी तुम्ही जे आमच्या परिवारासाठी केलं, जे मुलांसाठी केलंय, जे आमच्यासाठी केलंय, त्याची परतफेड नाही करू शकणार. तुमच्या सगळ्या ग्रुपला माझ्याकडनं धन्यवाद सांगा. खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी ही. ही सगळी आपापल्या क्षेत्रातली मातब्बर माणसं जेव्हा दिवसातला थोडा वेळ त्यांना इतरांसाठी काहीतरी करायचा असतो, तो वेळ ते आम्हाला देतात आणि महिनाभर त्यावर काम करून एक कॅलेंडर इथे तयार होतं. ही खूप सुंदर गोष्ट आहे, कमाल कमाल गोष्ट आहे ही. आता कॅलेंडर मला ऑनलाईन तर कळालं, पण कॅलेंडरचे प्रकाशन म्हणजे त्याचं इनॉग्रेशन ते कोण करणार? आणि मला चार जानेवारी दोन हजार पंचवीसला जेव्हा आदरणीय कृष्णप्रताप सर बालगंधर्वला आले होते यशोदा माई पुरस्काराच्या त्या समारंभाला, आणि त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी एक वाक्य वापरलं होतं सरांनी की जहाँ पे यशोदा का नाम है, यशोदा माई है, वहाँ पे कृष्ण का आना तो जरूरी है.
हे तेव्हा सरांचं वाक्य होतं. माझ्या कुठेतरी लक्कन ते वाक्य येऊन गेलं आणि मी सरांना फोन केला. म्हटलं सर असं असं आहे, माईंचं कॅलेंडर केलंय आणि माझी फार इच्छा आहे की माईंच्या वाढदिवशी चौदा नोव्हेंबरला जो बालदिनही आहे, माझ्या मुलांचा तो बाल बालकांचा दिवस आहे, त्या दिवशी त्या कॅलेंडरचं प्रकाशन, त्या दिनदर्शिकेचं प्रकाशन तुमच्या हस्ते व्हावं अशी आमची फार इच्छा आहे. सरांचे फक्त दोन शब्द मला टाईप करून आले, येतो ताई. ह्याच्या पलीकडे काही नव्हतं. काय आहे हे? कोण आहे मी? मी कोणी नाहीये, ही आई आहे. ही जे करवून घेतीये ती आई आहे. आईमुळे आज आपण सगळे एकत्र आहोत. हे निमित्त आईने दिलंय, तिच्यासाठी होतंय, तिच्यामुळे करतोय आणि करत राहणार आहोत. त्यामुळे आजचा हा जो प्रकाशन समारंभ आहे हा सरांच्याच हस्ते व्हायला हवा. सर, मला माहिती आहे तुम्ही गेली चोवीस वर्ष माईंना ओळखत आहात. तुम्ही जेव्हा एस पी होता नांदेडला तेव्हा पहिल्यांदा तुम्ही नांदेड युनिव्हर्सिटीच्या बिल्डिंगच्या तिथे माईंची आणि तुमची भेट झाली होती आणि तिथून तुमच्या काळजामध्ये माई आहे. माईंच्या कामाविषयी तुम्हाला आदर आहे, आस्था आहे आणि तुमच्या मनात जे प्रेम आहे आम्ही त्या प्रेमाचा भाग आहोत. संपूर्ण MaaiParivar त्या प्रेमाचा भाग आहे. त्यामुळे तुम्हीच मला हवे होता ह्या कार्यक्रमासाठी. तुम्ही रात्री बारा वाजता आला असताना आम्ही बारा वाजता असेच बसून राहिलो असतो आणि चौदा नोव्हेंबरचा कार्यक्रम आम्ही पंधरा नोव्हेंबरच्या रात्री बारा वाजून एक मिनिटांनी केला असता. पण तुम्हीच हवे होता आम्हाला, हाच महत्वाचा आहे या ठिकाणी आणि तुम्ही आलात. म्हणजे मी जेव्हा मला जेव्हा कळालं की सर साडेसात पर सातपर्यंत येऊ शक शक्यच नव्हतं, त्यांचं तिथून निघणंच साडेपाच सहाला झालं. घाट संपूर्ण जाम होता. मी सतत संपर्कामध्ये होते. पण मला असं वाटणं स्वाभाविक आहे की सातचा कार्यक्रम आहे, साडेसात झाले, आठ झाले, साडेआठ झाले, नऊ, साडेनऊ, अजून किती वेळ, किती वेळ मी लोकांना थांबवून ठेवू. आणि त्या क्षणी माझ्या मनात हा विचार आला की आज संपूर्ण दिवसभर काम करून, मीटिंग अटेंड करून, माहीत नाही किती लोकांना भेटून, किती मसले सॉल्व्ह करून, मुंबईवरनं इतका घाट रस्ता पार करून आज ही व्यक्ती हसतमुखाने माईच्या घरी येतेय. सर, आम्ही ब्लेस्ड आहोत. ही ही पुण्याई आहे, आमच्या आईची पुण्याई आहे की तुम्ही आज या ठिकाणी आहात. मला मला प्रचंड ब्लेस्ड, आम्हा सगळ्यांनाच ब्लेस्ड फील वाटतं इथे. तुम्ही आज कायमचे माई परिवाराशी जोडले गेलेले आहात. तुम्ही लवकर पुण्याला या, हे वाक्य कंसामध्ये आहे. <laughs> सो खूप बोलणार नाही, पण मी कॅलेंडर कुठून कसं आलं आणि त्या कॅलेंडरचं प्रकाशन कसं होणार आहे काय, हे सगळं माझं बोलून झालेलं आहे. आपण हे माई पब्लिकेशनच्या वतीने कॅलेंडर प्रकाशित करतोय. माई प्रचंड वाचन वेडा होत्या. तिने वर्तमानपत्राचा वर्तमानपत्राची ओळ ओळ वाचायची आई, आणि ते दीड दीड दोन दोन तास पेपर वाचायची. मी तिला विचारायची की तू वर पाहिजे वधू पाहिजे हे पण वाचते का?
तर ती म्हणायची हो मी ते पण वाचते. म्हणजे पाच फूट दोन इंच वधू, सावळा रंग नको, गोरी पाहिजे, नोकरी नको, घरी, म्हणजे तू हे वाचते? ती म्हणायची हो मी तेही वाचते. म्हणजे अशी ती कमाल होती सगळी. पण आज हा क्षण आलाय, जे स्वप्न पाहिलं, ज्या हातांनी ते स्वप्न साकार केलं आणि ज्या हातांनी आता त्याचं प्रकाशन होणार आहे, सार्थकी लागला आजचा आईचा जन्मदिवस. माझ्या बाळगोपाळांनी जी वाट बघितली, माझा पूर्ण पूर्ण माझी मा-, माझं कुटुंब, माझा MaaiParivar, माझे सगळे आप्तेष्ट, सगळी संस्थांशी माईंशी जोडली गेलेली माणसं, माईंवर प्रेम करणारी माणसं आज ह्या क्षणाची वाट बघत होती आणि तो क्षण आता साजरा होतोय. मी या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.